मुरबाड तालुक्यातील दहिगाव गावात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने सामाजिक कार्यक्रम राबवला गेला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी यांच्या माध्यमातून शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त दहिगाव गावातील विद्यार्थ्यांना वही पेन वाटप करण्यात आले. तसेच या निमित्ताने दहिगाव गावातील उपस्थित विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते काशीनाथ माळी आणि जितेंद्र देशमुख व इतर कार्यकर्ते यांनी हा कार्यक्रम राबवण्यासाठी मेहनत घेतली. यावेळी शरद पवार यांना शिक्षक, विद्यार्थी आणि पालक व अनेकांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.